तोच दिवस, तीच रात्र आणि तीच पुन्हा सकाळ आणि पुन्हा तोच दिवस. आपलं रुटीनचं काम रोजचं तेच तेच असतं, काम काही संपत नाही. सकाळी उठलं की रोजचंच काम आपलं, पटापट उरकाउरकी करायला चालू. आणि दिवसभरात आपल्याला काही स्पेशल काम करायचं म्हटलं मग तर माझी कामाची खूपच धांदल उडते. मी सकाळी उठल्यापासूनच पटापट माझी कामं उरकायला चालू करते, कारण मला दिवसच पुरत नाही. घरातील 5 लोकांच्या कामाचा बोजवारा काढून मला व्हिडिओसाठी खूप मुश्किलने वेळ काढावा लागतो. त्यातून एखाद्या दिवशी बाहेरचं काही महत्त्वाचं काम करायचं असेल तर मला घड्याळाकडे पाहत पाहतच घरातली कामं उरकावी लागतात. घर सांभाळूनही अजून वेगळं काहीतरी करायचं असा माझा नेहमी प्रयत्न चालू असतो. कामं आटपल्यानंतर चारचा गरमागरम कडक असा चहा पेला भरून आयता हातात आला की थकवा मात्र निघून जातो. कडक असा चहा पिऊन झाल्यानंतर मी माझ्या महत्त्वाच्या कामासाठी निघाले. शेतातील काळी काळी मातीनं पिशवी अशी गच्च भरली, उचलता येईना म्हणून दोघांनी पकडली. दोघांनी पकडल्यानंतर मग तर मात्र पिशवी रिकामी वाटायला लागली. यांना थांबा म्हणून आणखीन एक ढेकळ उचलून आणली आणि त्यामध्ये घुसवली. तर हे म्हणतात कसे, बायकांचं मन कधी भरत नाही, बास्कर नाही तर मालक आल्यानंतर ही सगळीच तुझी माती हिसकावून घेतील. म्हटलं घाबरवू नका, चला गप्प, मातीला कशाला कोण काय म्हणतंय, आपल्या पुण्यातील शेतकरी खूप मोठ्या मनाचे आहेत. मग आम्ही एक जणाला इथून बाहेर पडण्याचा रस्ता विचारला.
रस्ता
रस्ता इतका खडतर होता की आमची मातीची पिशवीच खाली पडली. आमची अशी फजिती झाल्यानंतर हे माझ्यावरती थोडेसे चिडले, म्हटले तुला कशाला पाहिजे माती वगैरे. मग मी अजून यांना चिडवत म्हटलं जाऊ द्या, पुढच्या निवडणुकीला तुम्ही इथं उभं राहा, तुम्ही निवडून आले की मग आपण हा रस्ता चांगला दुरुस्त करून घेऊ. असं म्हणत पडलेली माती पुन्हा गोळा करून पिशवी भरली आणि गाडीवरती ठेवली. असं म्हणत यांना मी कसं तरी इथून बाहेर काढलं. शेवटी मी एक मातीची ढेकळ हातामध्ये घेऊन घरापर्यंत आले, पण तिथं सोडली नाही, कारण अशी काळी काळी शेतातली माती कोणाला सोडावी वाटेल आणि ती पण इतक्या मेहनतीने लांबून आणलेली. नर्सरीमध्ये लाल माती भेटते, काळी काळी माती झाडांमध्ये टाकली की झाडांची ग्रोथ चांगल्या प्रकारे होते. म्हणूनच म्हणतात ना, शेतकरी काळ्या मातीमध्ये सोनं पिकवतात. माझी झाडं पण सोन्यापेक्षा कमी नाहीत, म्हणून मी माझ्या झाडांची निगा खूप छान प्रकारे घेते. म्हणून अशी काळी काळी माती मी माझ्या छोट्याशा गार्डनमध्ये टाकते. ही माती सगळ्या झाडांमध्ये टाकून यांनी खुरपीने हे सर्व ढेकळं फोडून घेतली. मी आधीही झाडांना काळी माती टाकली होती. बघा हे झाड माझं छोटंसं नारळाचं असं छान उंच होत चाललेलं आहे. एवढ्याशा जागेत पण मी भरपूर झाडं अशी लावलेली आहेत. बघा डाळिंबीचं पण झाड लावलेलं आहे, काही फुलांची पण झाडं लावलेली आहेत. जास्त करून मी पामची झाडं लावलेली आहेत. मला पामची झाडं खूप आवडतात. पामची झाडं हवा शुद्ध करतात आणि वातावरणही अगदी प्रसन्न वाटतं. तशी मी बाकीची गुलाबाची, कोरफड वगैरे असे भरपूर झाडंही लावलेले आहेत, पण छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये लावलेले आहेत, कारण आमच्याकडे जागेचा शॉर्टेज आहे. पण मला झाडं लावायची खूप आवड आहे आणि माणसाला कुठल्याही गोष्टीची आवड असेल तर वस्तू आपोआप ॲडजस्ट होतात. मग मी यांना इथंही कामाला लावलं आणि एक एक झाडं त्यांच्या समोर आणून दिले. यांना कामाला लावून मी भाजीवाला आला म्हणून भाजी घेण्यासाठी गेले. भाजी घेता घेता चार चौघीमध्ये थोड्याशा गप्पा गोष्टीही करून आले. येऊन बघितलं तर यांनी सर्व मातींनी कुंड्या भरल्या होत्या आणि काम यांचं चालूच होतं. मला म्हणतात काहीतरी कुटाणा काढते आणि कामाला मला लावते. म्हटलं जाऊ दे, काम करून घ्यायचं म्हटल्यावरती थोडंसं ऐकूनही घ्यावं लागतं, कारण झाडं लावायची आवड मला आहे, पण झाडांची चांगल्या प्रकारे निगा राखण्याचं काम ह्यांना चांगलंच जमतं. काळ्या मातीमध्ये पाणी दिल्यानंतर तर मातीचा असा मस्त सुगंध सुटला होता. घरात आल्यानंतर बघते तर काही कुंडी तशीच राहून गेली होती. मग हे म्हटले आता मी खूप थकलो बाबा, राहू दे, उद्या बघू त्या कुंडीचं काम करू.